हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू मिनी ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान असे मिशोवरून खूप छान ब्लाऊज आलेले आहेत, ते तुमच्याशी मी शेअर करत आहे. हा ब्लाऊज कोणत्याही साडीवर घालू शकतो. तर आकाशी कलर आहे, ब्ल्यू कलर, आणि खूप छान एम्ब्रॉयडरी वर्क वर्कवाला ब्लाऊज आहे आणि खूप कमी किमतीमध्ये आहे. याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालेन, चेक करा. तर खूप छान मस्त असा मला आलेला आहे आणि याचं लुकही खूप छान आहे. थ्री फोर हाताचा आहे आणि मस्त वाटतं, कोणत्याही साडीवरती घालू शकता, कारण ब्ल्यू कलर, ब्लॅक कलर आणि गुलाबी कलर हा कोणत्याही साडीवर मिक्स मॅच करून घालू शकतो. आणि हा दुसरा बघा, गुलाबी कलर आहे, राणी कलर आहे, मस्त आहे. हा एकदम असा म्हणजे शिवलेशमध्ये छान नवीन डिझाईन आलेले आहेत, त्याच्यामध्ये आहे, म्हणजे प्रिल वर्कचा आहे, खूप मस्त आहे. याचाही लुक खूप छान आहे आणि खूप छान मस्त वाटतंय हा ब्लाऊज आणि खूप छान पॅकेजमध्ये होऊन आलेला आहे आणि खूप कमी किमतीमध्ये आहे, जास्त महाग नाही आहे. आणि आपल्याला कसं नेहमी ब्लाऊज असे ठेवायला जवळ पाहिजेत, कारण आपले ब्लाऊज नेहमी असे पटकन शिवून भेटतील असं नसतं. सणासुदीला पटकन असे ब्लाऊज कोणत्याही साडीवर आपण मिक्स मॅच करून घालू शकतो. तर असे कलर आपल्याजवळ असायलाच हवेत आणि मस्त लुक आहे, बघू शकता, खूप छान मस्त आहे आणि नवीन ह्याच्यामध्ये आलेला आहे. याचं लुक बघू शकता, हाताचं हँडवर्क खूपच बाजू याच्या छान आहेत, मला आवडलेले आहेत. तुम्हाला कशा वाटत आहेत नक्की सांगा. आणि तुम्हाला हवे असतील तर खूप कमीमध्ये आहे, किमतीमध्ये आहेत. प्राईस जरूर चेक करा आणि लिंकवर जरूर जाऊन घेऊ शकता. आणि आता बघू शकता मस्त असा याचा लुक आहे, खाली मी ठेवून दाखवलेला आहे. आणि आज मी बनवलेले आहे वांग्याची भाजी, तर तुम्हाला थोडक्यातच दाखवत आहे. आणि बघू शकता खूप छान मसालेदार, जास्त मसाल्याची याच्या याला काही गरज नाही आहे. तर चमचमीत मी मस्त असं भरलं वांगं बनवलेलं आहे. काळा मसाला घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्ही खोबरंही घेऊ शकता शेंगदाण्याच्या बदली. भरण्यासाठी त्याच्यामध्ये घेतलेलं आहे लसूण जिरे फोडणीला टाकलेले आहेत, तेल प्रमाणात घातलेलं आहे. खूप कमी टाईममध्ये हे वांगं बनतं. आणि शिरा वगैरे काढून, वांग्याच्या काटे काढून कापून अख्खी वांगी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये खोब खोबरं वगैरे वाटलेलं घातलेलं आहे फोडणीला थोडी, आणि शेंगदाण्याचं कूट, नमक आणि थोडीशी काळा मसाला ह्याच्यामध्ये मी भरून घेतलेला आहे. छान असं किडे वगैरे आहेत का बघून कापून वांग वांगी घेतलेले आहेत. आणि खोबरं भाजल्यावर लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. कमी टायमामध्ये पटकन डब्यासाठी हे भरलं वांगं आपण वाफेवर शिजलेलं बिना पाण्याचं किंवा पाणीही घालू शकतो. आपल्याला जसं हवं तसं सुक्कं पातळ भाकरीबरोबर खूप छान लागतं, चपातीबरोबरही खूप छान लागतं. तर मी थोडीशी ग्रेव्ही हे केलेले आहे आणि वरून कोथिंबीर भरपूर सारे घातलेले आहे. खूप छान मस्त सुगंध सुटलेला आहे आणि छान असं झाकून घेतलेलं आहे. पाच ते दहा मिनिटामध्ये वांगं एकदम मस्त असं बनलेलं आहे आणि बघू शकता छान मस्त असा सुगंध सर्वीकडं दरवळत आहे आणि खूप छान मस्त वाटतंय. तर बघू शकता असं पटकन वांगं तुम्हीही ट्राय करा आणि माझी वांगी तुम्हाला कशी वाटली आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. तर आता छान असं बघा ग्रेव्ही एकदम आटलेली आहे पाच मिनटामध्ये आणि शेंगदाण्याच्या कुट्यामध्ये वांग्याला खूप छान चव येते. आणि हे बघा zeptoवरून खूप छान अशा भाज्या कमी किमतीमध्ये अकराच्या पुढे रात्रीच्या मागवल्या की खूप कमी किमतीमध्ये येतात येतात. टोमॅटो, गवार आणि शिमला मिरची वगैरे मी मागवलेली होती, वांगी मागवलेली होती, त्याच वांग्याची मी तुम्हाला भाजी दाखवली. खूप छान मस्त भाज्या एकदम फ्रेश आलेल्या आहेत आणि अकराच्या पुढे एकदम कमी किमतीमध्ये आपल्याला भेटत आहेत आणि टोमॅटो वगैरे फ्रेश असं वाटलं नव्हतं. वाटाणा पण छान किमतीमध्ये आले आहे. आपण दीडशे दोनशे झालेले ते शंभर रुपयेमध्ये मला भेटलेले आहेत. आणि बघू शकता एक किलो टोमॅटो आहेत आणि टोमॅटो एकदम लाल छान मस्त आहेत. आणि आजच्या व्हिडिओला इथंच थांबवत आहे. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ.